अँड रन प्रकरणाची. या प्रकरणात रोज नवनवे खुलासे होत आहेत. आरोपी मिहीर शहा यानं जुहू परिसरातील ग्लोबल वाईस बारमध्ये मद्यप्राशन केलं होतं आणि नंतर रात्री पुन्हा उशिरा त्यानं मुंबईच्या मालाडमधील काचपाडा परिसरातील साई प्रसाद बारमधून बिअरचे चार कॅन खरेदी केले होते, अशी कबुली त्यानं पोलीस तपासात दिली. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाला देखील ॲक्शन मोडवर आली आणि काल दिवसभर साई प्रसाद बारची राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाकडून तपासणी करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा या बारला सील करण्यात आले. त्यानंतर पालिका देखील या बारमध्ये आता अनधिकृत बांधकाम वगैरे झालंय काय याचा तपास करणार आहे. घटनास्थळावरून याबाबत आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी.
Worli hit and run प्रकरणामध्ये रोज नवनवे खुलासे समोर येत असल्याचं पाहायला मिळत आहे. आरोपी मिहीर शहा पोलीस रिमांडमध्ये असताना त्याने पोलिसांना जी कबुली दिलेली आहे ती म्हणजे जुहूच्या तापस बारमध्ये त्याने रात्री दीड वाजेपर्यंत मद्यप्राशन केल्यानंतर तो त्या ठिकाणाहून बाहेर पडला होता आणि त्यानंतर तो मुंबईच्या मालाड पश्चिमेकडील काचपाड्या परिसरामध्ये असणारा जे साई प्रसाद बार आहे या बारमधूनच मिहीर शहाने जवळपास चार बिअरचे कॅन घेतले होते आणि त्यानंतर तो जो आहे तो आपल्या ड्रायव्हर सोबत वरळी परिसरामध्ये गेला होता आणि पहाटे पाचच्या सुमारास जे आहे ते या ठिकाणी हिट अँड रन प्रकरण घडलं होतं. या प्रकरणी जुहू परिसरामध्ये असणारे जे तापस बार होतं याच्यावरती पोलिसांकडून देखील कारवाई करण्यात आलेली, एक्साईज डिपार्टमेंटने देखील कारवाई केली होती आणि त्यानंतर जे आहे ते पालिकेने त्या बारचं जे काही अतिक्रमण केलं, बांधकाम होतं ते बांधकाम देखील निष्कासित केलं होतं. आणि यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये रात्री दीड वाजेपर्यंतच बार खुले ठेवण्यास परवानगी असताना मुंबईच्या मालाड पश्चिमेतील जो साईप्रसाद बार आहे हा साईप्रसाद बार मात्र दीड वाजेच्या नंतर देखील उघडा होता आणि याच ठिकाणावरती मिहीर याने जे आहे ते चार बिअरचे कॅन घेतले होते असं त्यांनी पोलिसात कबूल देखील केलं होतं. आणि यानंतर जे आहे ते एक्साईज डिपार्टमेंटने काल दिवसभर या बारची तपासणी केल्यानंतर रात्री उशिरा या बारला जे आहे ते सील ठोकलेलं आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam T V news, Mumbai.